भूगोल इयत्ता सहावी या पाठ्यपुस्तकावर टी टी या परीक्षेत कसे प्रश्न पडले ते आपण ते बघणार आहोत. पाठ्यांश घटक सहावा सातवा खडक व खडकांचे प्रकार. तर या टॉपिकवर पडलेले प्रश्न दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला पेपर दोनला टिंबटिंब हा अग्निजन्य खडक आहे. तर बेसाल्ट पर्याय क्रमांक दोन वालुकाश्म, पर्याय क्रमांक तीन संगमरवर, पर्याय क्रमांक चार चून खडक. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बेसाल्ट हा अग्निजन्य खडक आहे. वालुकाश्म हे स्तरित म्हणजे गाळाचा खडक या प्रकाराचा आहे. खडकाचे तीन प्रकार आहेत. तिसरे संगमरवर. संगमरवर हा रूपांतरित खडकाचा एक प्रकार आहे आणि चून खडक हा स्तरित म्हणजेच गाळाचा या खडकाचा एक प्रकार आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न टी टी पेपर दोन दोन हजार एकवीसला पडलेला टिंबटिंब हा रूपांतरित खडक आहे. पर्याय दिलेले आहे शेल, बेसाल्ट, संगमरवर आणि ग्रेनाईट. तर शेल हे स्तरित म्हणजे दुय्यम खडक म्हणजे त्याला गाळाचा खडक हे असं देखील म्हणतात, त्याचा प्रकार आहे. बेसाल्ट म्हणजे अग्निजन्य म्हणजे तो मूळ खडक आहे. संगमरवर हा रूपांतरित खडक आहे आणि ग्रेनाईट हा अग्निजन्य खडक आहे. यावर आणखी एक प्रश्न विचारला गेलेला आहे दोन हजार सतरा साली पेपर दोनला टिंबटिंब या खडकात जीवाश्म आढळत नाहीत, तर गाळाचे रूपांतरित अग्निज आणि चून खडक. तर या योग्य पर्यायाचं या प्रश्नाचं उत्तर आहे अग्निज या खडकात जीवाश्म आढळत नाहीत. तर खडक व खडकांचे प्रकार आपण बघूयात. पृथ्वीच्या पृष्ठभागाचे बाहेरील कवच शिलावरण कठीण आहे, तसे ते माती व खडक यांचे बनलेले आहे. भूपृष्ठावर तसेच त्याखालील शिलावरणामध्ये तयार झालेल्या खनिजांच्या मिश्रणाला खडक म्हणतात. खडक नैसर्गिक प्रक्रियेतून निर्माण होतात. खडकांमध्ये सिलिका, ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम व लोह ही खनिजे प्रामुख्याने आढळतात. यांशिवाय इतरही खनिजे असतात. खडकांचे प्रकार तीन आहेत. अग्निजन्य खडक, त्यालाच अग्निज खडक, त्यालाच मूळ खडक देखील म्हणतात. गाळाचे खडक, स्तरित खडक याला दुय्यम खडक देखील म्हणतात. आणि तिसरा आहे रूपांतरित खडक, याला आपण तृतीय खडक असं देखील संबोधू शकतो. तर खडकाला दगड, पाषाण, अश्म, शिला किंवा शिळा असेही म्हणतात. यावर देखील एक प्रश्न विचारला जाऊ शकतो.
लावारसापासून मूळ खडक तयार होतात. आता अग्निजन्य खडक, खडकाचा पहिला प्रकार आपण बघूयात. अग्निजन्य खडक, त्यालाच आपण अग्निज खडक असं देखील म्हणतो, त्यालाच मूळ खडक देखील म्हणतात. तर हा खडक ज्वालामुखीच्या उद्रेकादरम्यान भूपृष्ठाखाली शिलारस म्हणजेच मॅग्मा आणि भूपृष्ठावर लावारस थंड होत जाऊन त्यांचे घनीभवन होते. या प्रक्रियेतून निर्माण होणाऱ्या खडकांना अग्निजन्य खडक असे म्हणतात. अग्निजन्य खडक पृथ्वीच्या अंतर्गत भागातील पदार्थांपासून तयार होत असल्यामुळे त्यांना मूळ खडक असेही म्हणतात. बहुतांश अग्निजन्य खडक हे कठीण व एकजिनसी दिसतात. हे खडक वजनाने देखील जड असतात. अग्निजन्य खडकांमध्ये जीवाश्म आढळत नाही. यावर देखील एक प्रश्न विचारला गेलेला आहे की कोणत्या खडकाच्या प्रकारामध्ये जीवाश्म आढळत नाही, तर अग्निजन्य खडकामध्ये जीवाश्म आढळत नाही. महाराष्ट्र पठार व सह्याद्री अग्निजन्य खडकांनी बनले आहेत. या अग्निजन्य खडकांमध्ये बेसाल्ट हा प्रमुख खडक आहे. दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या परीक्षेत यावर प्रश्न विचारला गेलेला आहे की टिंबटिंब हा अग्निजन्य खडक आहे, तर बेसाल्ट. तर आणखी त्यात ग्रेनाईट, बेसाल्ट, पेगमाटाईट याचे आणखी प्रकार आहेत, ते अग्निजन्य खडकाचे आहेत. तर महाराष्ट्र पठार आणि सह्याद्री पर्वतरांग हे अग्निजन्य खडकांनी बनलेले आहे. यात आणखी एक प्रकार आहे प्युमिस. प्युमिस खडक हा देखील अग्निजन्य खडक आहे. ज्वालामुखीतून येणाऱ्या फेसापासून हा खडक तयार होतो. तो सच्छिद्र असतो. त्याची घनता कमी असल्याने तो पाण्यावर तरंगतो. प्रश्न देखील असा विचारला जाऊ शकतो की कोणता खडक हा पाण्यावर तरंगतो, घनता कमी असल्याने पाण्यावर तरंगतो, तर प्युमिस खडक. तर या अग्निजन्य खडकाचे आणखी काय काय आहे, कुठे कुठे आढळून येतो, तर महाराष्ट्रातील बहुतेक डोंगरी किल्ल्यांवर तळी किंवा हत्तीखाने आढळतात. हा देखील अग्निजन्य खडकांपासून बनलेला आहे. तर दुसरा प्रकार आहे महाराष्ट्रातील किल्ल्यांच्या बांधकामासाठी प्रामुख्याने कोणता खडक वापरला असावा, तर त्याचं उत्तर आहे बेसाल्ट खडक म्हणजेच अग्निजन्य खडक. दुसरा प्रकार आहे गाळाचे खडक किंवा स्तरित खडक, त्याला दुय्यम खडक देखील म्हणतात. गाळाच्या खडकांना स्तरित खडक देखील असे म्हणतात. हे खडक वजनाला हलके व ठिसूळ असतात. गाळाच्या खडकात जीवाश्म आढळतात. अग्निजन्य खडकामध्ये जीवाश्म आढळत नाही, तर गाळाच्या खडकांना म्हणजे स्तरित खडकांमध्ये, दुय्यम खडकांमध्ये जीवाश्म आढळतात. तर स्तरित खडकांमध्ये गाळाचे थर स्पष्टपणे दिसतात. गाळाचे थर एकावर एक साचताना काही वेळेस या थरांमध्ये मृत प्राण्यांचे किंवा वनस्पतींचे अवशेष गाळले जातात. त्यामुळे गाळाच्या खडकात जीवाश्म आढळतात. हे खडक वजनाला हलके व ठिसूळ असतात. सर्वसाधारणतः गाळाचे खडक सच्छिद्र असतात.
प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोणता खडक हा सच्छिद्र असतो, तर मग याचं उत्तर असेल गाळाचे खडक किंवा स्तरित खडक, त्यालाच आपण दुय्यम खडक देखील म्हणतो. आता ह्या गाळाचा खडक किंवा स्तरित खडकाचे कोणकोणते प्रकार आहेत किंवा त्यात कोणकोणते खडक समाविष्ट होतात, तर वाळूचा खडक, चून खडक, पंकाश्म किंवा शेल आणि प्रवाळ हे गाळाचे खडक आहेत. गाळाच्या काही खडकांमध्ये कोळशाचे थरही आढळतात. कोणत्या खडकांमध्ये कोळशाचे थरही आढळतात? तर गाळाचे खडक किंवा स्तरित खडक किंवा दुय्यम खडक. आणि जे प्रकार आहेत ते पर्यायामध्ये बऱ्याच वेळी विचारले गेले आहेत. वाळूचा खडक, चून खडक, पंकाश्म, शेल आणि प्रवाळ, हे लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न विचारला गेलेला आहे, टिंबटिंब या खडकात जीवाश्म आढळत नाहीत, तर अग्निज या खडकात जीवाश्म आढळत नाहीत. आपण बघितलं गाळाच्या खडकामध्ये जीवाश्म आढळतात. जीवाश्म फॉसिल म्हणजे काय, तर गाळल्या गेलेल्या मृत प्राणी व वनस्पती यांच्या अवशेषांवर प्रचंड दाब पडल्यामुळे त्यांचे ठसे गाळात उमटतात व ते कालांतराने घट्ट होतात, यांना जीवाश्म म्हणतात. आणि या जीवाश्मांच्या अभ्यासानेच पृथ्वीवरील त्या त्या काळातील सजीवसृष्टीबाबतची माहिती मिळते. तर राजस्थानमध्ये जयपूरजवळ लाल रंगाचा वाळूचा खडक आढळतो. हा एक प्रकारचा गाळाचा खडक आहे. हा खडक वापरून दिल्ली येथील प्रसिद्ध लाल किल्ल्याचे बांधकाम केले आहे. वाळूचा खडक हा मऊ असल्याने त्यावर नक्षीकाम सहजतेने करता येते. तर प्रश्न विचारला जाऊ शकतो की राजस्थानमध्ये जयपूरजवळ म्हणजे लाल खडक किंवा दिल्ली येथील प्रसिद्ध लाल किल्ल्याचे बांधकाम कोणत्या खडकाने तयार केलेले आहे? त्यातलं योग्य उत्तर असेल गाळाचं खडक किंवा स्तरित खडक किंवा त्याला आपण दुय्यम खडक म्हणतो. तर तिसरा प्रकार आपण बघूया रूपांतरित खडक म्हणजेच तृतीय खडक. तर रूपांतरित खडकात जीवाश्म आढळत नाहीत. हे खडक वजनाला जड व कठीण असतात, खडकां असतात. म्हणजे आपण बघितलं अग्निज खडक आणि रूपांतरित खडकात जीवाश्म आढळत नाहीत, पण गाळाच्या खडकांमध्ये जीवाश्म आढळतात. खडकांचा प्रकार, त्याचा मूळ खडक, छायाचित्र, रूपांतरित खडक आणि त्याचं छायाचित्र, याच्या जोड्या लावा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. अग्निजन्य खडक, याचा मूळ खडक आहे ग्रॅनाईट किंवा पेगमाटाईट, गॅब्रो. तर ग्रॅनाईट हे त्याचं छायाचित्र, रूपांतरित खडक ग्रॅनाईटचं नीस, आणि गॅब्रो हा मूळ खडक आहे, अग्निजन्य खडकाचा प्रकार आहे. त्याचा रूपांतरित खडक होतो सर्पेंटाईन. अग्निजन्य खडक बेसाल्ट हा मूळ खडक आपण छायाचित्रात दिसत आहेत. याचा रूपांतरित खडक आहे ॲम्फिबोलाईट. स्तरित खडक याचा प्रकार आहे, मूळ खडक आहे चून खडक, रूपांतरित खडक आहे संगमरवर. स्तरित खडक कोळसा, याचा रूपांतरित खडक आहे हिरा. स्तरित खडक वाळूचा खडक, याचा रूपां मूळ रूपांतरित खडक आहे क्वार्टझाईट. पंकाश्म शेल, याचा रूपांतरित खडक आहे स्लेट. तर पिलाईट आणि शिस्ट हे देखील रूपांतरित खडकाचे प्रकार आहेत. तर रूपांतरित खडक हा जो आहे हा पृथ्वीवर ज्वालामुखी उद्रेक व इतर भू हालचाली सतत घडत असतात. त्या घडत असताना तेथील अग्निजन्य व स्तरित खडक मोठ्या प्रमाणावर दाब व उष्णता या प्रक्रियेतून जातात. परिणामी या खडकांचे मूळ प्राकृतिक स्वरूप व रासायनिक गुणधर्म बदलतात. मूळ खडकातील स्फटिकांचे पुनःस्फटिकरण होते, म्हणजेच खडकांचे रूपांतरण होते. अशा प्रकारे तयार झालेल्या खडकांना रूपांतरित खडक असे म्हणतात. रूपांतरित खडकात जीवाश्म आढळत नाहीत. हे खडक वजनाला जड व कठीण असतात. प्रश्न विचारला गेला होता दोन हजार दहा सतराला की टिंबटिंब या खडकात जीवाश्म आढळत नाही, म्हणून याचं उत्तर आहे अग्निज. यात रूपांतरित खडक हा पर्याय येणार नाही. रूपांतरित खडकाचा काय काय कोणकोणता प्रकार येईल बघा. आग्रा येथील ताजमहल हा संगमरवर या खडकाने बांधलेला आहे. हा रूपांतरित खडक आहे. हा दगड राजस्थानमधील मकराणा येथील खाणीतून आणला गेलेला होता. तर यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो की आग्रा येथील ताजमहल हा कोणत्या खडकाच्या प्रकाराने बांधलेला आहे? तर मग याचं योग्य उत्तर असेल रूपांतरित खडक. त्याला आपण तृतीय खडक देखील असं म्हणतो. मध्य प्रदेशात भेळघाट येथील नर्मदा नदीच्या पात्रातून नावेने प्रवास करताना या नदीचे तट संगमरवर खडकाचे असल्याचे लक्षात येते. आपल्या महाराष्ट्र राज्यात ज्वालामुखीमुळे तयार झालेला बेसाल्ट खडक फार मोठ्या भूप्रदेशावर पसरलेला आहे. ग्रॅनाईट हा खडक म्हणजे अग्निजन्य खडकाचा प्रकार आहे. राज्याच्या पूर्व भागात व दक्षिण कोकणात आढळतो. जांभा खडक हा दक्षिण कोकणात आढळतो. त्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या पूर्वेस व दक्षिणेस कोकणात खाण व्यवसाय चालतो. बेसाल्ट खडकाच्या विस्तीर्ण थरांमुळे महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये खनिज संपत्तीचे मोठे साठे फारसे आढळत नाही. का आढळत नाही? तर त्याचं एक कारण आहे. यावर एक प्रश्न पडला जाऊ शकतो. जांभा खडक आपल्या महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीच्या भागात जांभा खडक आढळतो. हा खडक विशेषतः रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये आढळतो. तर काही जिल्ह्यांची नावं दिली जातील आणि आपल्या जांभा खडक हा विशेषतः कोणत्या जिल्ह्यांमध्ये आढळतो हा एक प्रश्न यावर विचारला जाऊ शकतो. खालीलपैकी कोणकोणत्या वास्तू अग्निजन्य प्रकाराच्या खडकांनी निर्माण केल्या आहेत? तर बघा, ताजमहल हा संगमरवराने बनलेला आहे, म्हणजे रूपांतरित खडकाचा एक प्रकार आहे. रायगड किल्ला बेसाल्ट खडक, वेरूळचे लेणं लेणी बेसाल्ट खडक म्हणजे अग्निजन्य खडक.
लाल किल्ला हा गाळाचा खडक म्हणजे स्तरित खडक किंवा त्याला आपण द्वितीय खडक असं म्हणतो, यापासून बनलेला आहे. ते या घटकावर अनेक वेळेस प्रश्न विचारले गेलेले आहेत.